सणवारासाठी म्हणा किंवा रोजच्या वापरासाठी तुपाच्या फुलवाती या आपल्याला लागतातच. तर मग त्यांना रोज रोज बाहेरून विकत आणण्यापेक्षा आज आपण घरीच बनवूयात. नमस्कार, मी आहे शीतल आणि आज मी तुम्हाला शुद्ध तुपाच्या सुगंधित फुलवाती कशा बनवायच्या हे सांगणार आहे. आणि एकदा बनवून तुम्ही ह्या फुलवाती अगदी वर्षभर देखील वापरू शकता. चला तर मग अवघ्या पाच मिनिटांमध्ये या फुलवाती कशा बनवायच्या ते पाहूयात. तर या फुलवाती बनवण्यासाठी इथं मी एक वाटीभर तूप घेतलं आहे. इथं तुम्ही कोणतंही गाईचं किंवा म्हैशीचं तूप वापरू शकता. त्यानंतर यामध्ये याला छान असा सुगंध येण्यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे भीमसेन कापूर. तर इथं हा मी यामध्ये भीमसेन कापूर टाकला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे वनस्पती तूप. तर इथं माझ्याकडं वनस्पती तूप नाही आहे, त्यामुळं इथं मी मेणबत्तीचा वापर करते आहे. आणि आता मी यामध्ये एक मेणबत्ती टाकली आहे, अगदी एक छोटी मेणबत्ती इथं मी घेतली आहे. आणि हे सर्व आपल्याला अगदी छान असं विरघळवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघा मी तुम्हाला फुलवात कशी बनवायची ते दाखवते. तर त्यासाठी इथं मी अगदी एक छोटा तुकडा कापसाचा घेतला आहे आणि याला सुरुवातीला आपल्याला असं पिंजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा याची जे सर्व ज्या बाजू आहेत त्या आपल्याला अगदी मध्यभागी अशा उलट्या साईडने मध्यभागी आणून आपल्याला याला असं याचं टोक असं पिळून घ्यायचं आहे. त्यानंतर या वरच्या टोकाला तुम्ही थोडंसं दुधाचा किंवा पाण्याचा हात लावू शकता, त्यामुळे हे टोक अगदी छान कडक होईल आणि ते पेटायला देखील अगदी आपल्याला छान मदत होईल. त्यानंतर बघा वरच्या टोकाला थोडंसं आपल्याला इथं कुंकवाचा हात लावायचा आहे, जेणेकरून बाहेर विकतच्या जशा वाती असतात त्या पद्धतीनेच ही वात दिसते आणि दिसायला देखील खूप छान सुंदर अशी ही फुलवात आपली दिसते. तर इथं मी कुंकू वापरले, तुम्ही कुंकवाऐवजी कुंकू आणि हळद दोन्ही किंवा अष्टगंध देखील वापरू शकता, याने देखील खूप छान अशा फुलवाती तयार होतात. त्यानंतर बघा तुम्हाला जर फुलवाती हाताने बनवायच्या नसतील तर तुम्ही बाजारात या अशा फुलवाती विकत मिळतात त्या देखील वापरू शकता. अगदीच जर चांगल्या क्वालिटीच्या घेतल्या तर याने देखील खूप छान अशा फुलवाती तयार होतात. आणि त्यानंतर इथं बघा मी असा एक चॉकलेटचा मोल्ड घेतला आहे. तुमच्याकडे जर असा हा मोल्ड नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये जो बर्फ सेट करण्यासाठी जो ट्रे वापरतात तो वापरला तरी देखील चालेल. तर इथं सर्वात अगोदर आपल्याला आपल्या फुलवाती यामध्ये अशा ठेवून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण जे बनवलेलं मिश्रण आहे ते यावरती असं चमच्याने ओतून घ्यायचं आहे. तर यावरती असं तूप घालताना लक्षात घ्या की फुलवातीच्या थोडंसं वरच्या बाजूला काठोकाठ पूर्ण भरेपर्यंत आपल्याला यावरती असं तूप घालायचं आहे. आणि त्यानंतर बघा असं यावरती तूप घालत घालत याचं जे टोक आहे ते आपल्याला व्यवस्थित मधोमध असं ठेवायचं आहे. अगदी व्यवस्थित ठेवा जेणेकरून ते अगदी छान असं सेट होईल. तर इथं मी सर्व मोल्डमध्ये असं तूप भरून घेते, तुम्ही पाहू शकताय.
तर इथं बघा मी सर्व तूप या फुलवातीमध्ये असं भरून घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे जे टोक आहेत, या फुलवातीचे जे टोक आहेत ते आपल्याला असे उभे करून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी पाच मिनिटांमध्ये या फुलवाती तयार होतील किंवा तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तुम्ही याला असंच ठेवलं तरी देखील अगदी अर्ध्या तासांमध्ये या फुलवाती तयार होतात. आणि आता त्यानंतर इथं मी तुम्हाला बिना मोल्डचं तुम्ही फुलवाती कशा बनवायच्या हे दाखवते. तर त्यासाठी बघा इथं मी फुलवाती फक्त या तुपामधून अशा पद्धतीने बुडवून याला एका डब्यामध्ये भरून ठेवते आणि यानंतर फक्त याला असंच टोपण लावून तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं तर खूप छान अशा आपल्या फुलवाती तयार होतात. तर इथं मी अशा हे सर्व फुलवाती बनवून घेतल्यात. आता याला असंच मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि आता त्यानंतर इथं बघा अगदी पाच मिनिटांमध्ये सेट झालेल्या शुद्ध तुपाच्या सुगंधित फुलवाती रिमोल्ड करून आता इथं मी तुम्हाला दाखवते. अगदी सहज या निघल्या जात आहेत. खूप छान अशा बाहेर जशा विकत मिळतात तशाच या फुलवाती इथं तयार झाल्यात. तयार झालेल्या सर्व फुलवाती आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एखाद्या डब्यामध्ये घालून तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि जेव्हा तुम्हाला हवं असेल तेव्हा तुम्ही या फुलवाती वापरू शकता. अगदी वर्षभर देखील खूप छान राहतात. आणि एखादी फुलवात जर निघत नसेल तर तुम्ही याला याच्या कडा ज्या आहेत त्या चाकूने अशा लूज केल्या तर त्या अगदी सहज निघतील. तर याला बघा मी असं एका कंटेनरमध्ये भरून याला मी असं फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि त्यानंतर इथं या देखील फुलवाती अगदी छान अशा सेट झाल्यात. यातील एक फुलवात इथं मी तुम्हाला दाखवते बघा, खूप छान अशा या देखील फुलवाती तयार झाल्यात. तर आता मी तुम्हाला यातील फुलवाती पेटवून दाखवते बघा. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदीच घरगुती साहित्यांमध्ये तयार झालेल्या शुद्ध तुपाच्या सुगंधित अशा फुलवाती इथं आपल्या तयार झाल्या आहेत. तर यंदाच्या गौरी गणपतीमध्ये या सुगंधित फुलवाती एकदा नक्कीच बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.